नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तहसीलदार पांगरकर मॅडम यांच्या आश्वासनानंतर लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या उपस्थितीत रुक्मिणबाईंचे लिंबू सरबत देऊन आमरण उपोषण सोडले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी न्यायासाठी 85 वर्ष वयाच्या वयोवृद्ध विधवा आदिवासी महिला रुक्मिणबाई महादू कार्लेवाड राहणार गुंजोटी यांचे तहसीलदार अहमदपूर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. मात्र दुसऱ्या दिवशी तहसीलदार पांगरकर मॅडम यांनी संबंधित प्रश्नाबाबत लोकाधिकार संघाचे लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे व अन्य पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन देऊन आमरण उपोषणास बसलेल्या रुक्मिणबाई यांना लिंबू सरबत देऊन आमरण उपोषण सोडले. याप्रसंगी नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरराव शेळके, लोकाधिकार संघाचे लातूर जिल्हा उपप्रमुख लिंबाजी हजारे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर तालुका प्रमुख विठ्ठलराव तरडे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर शहर प्रमुख प्राचार्य अशोकराव पेद्देवाड, हनुमंत अंगद मामिलवाड, नांदेड संस्थापक अध्यक्ष आदिवासी कोळी महादेव सामाजिक संघटना लक्ष्मण पेटकर चापोली, गजानन चांदेवाड सरपंच वृद्धा, पांडुरंग धडे सरपंच जडाळा, धोंडीराम रद्देवाड परचंडा, हरिभक्त परायण नवनाथ महाराज भानगिरे, किशोर काळवणे, दयानंद इगे, संतोष बुजारे, जनार्दन गायकवाड, ओमकार गंगडे उन्नी, चंद्रकांत कोलपुसे काळसकवाडी, सौ अयोध्याबाई भोपळे उजळम, सौ रंजनाताई चंद्रकांत कोलपुसे, सौ अंजनाताई नवनाथ भानगिरे आदी उपस्थित होते. आमरण उपोषणाच्या पहिल्याच दिवशी अहमदपूरचे माजी आमदार विनायकराव पाटील यांनी उपोषणस्थळी येऊन रुक्मिणबाई महादू कार्लेवाड यांना भेट दिली होती. तसेच अनेक मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणास पाठिंबा दिला होता. Lokadhikar News, Ahmadpur.